नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? आणि मी सुद्धा बरा आहे. नेहमीचाच प्रश्न आपला, कसा आहात, बरं आहात ना? तर मित्रांनो, थांब थांब, दाखवतो तुला मी सगळं दाखवतो. मित्रांना सांगू दे आपलं काय काय केले आपण. मित्रांनो, जयदीप जे मागत आहे, मम्मी म्हणतो, मम्मी देत नाही. ते काय पाहिजे, काय पाहिजे? हा का जयदीप मागतोय. जयदीप काय माग, बघा मित्रांनो, जयदीप मागतोय. इथं केलेल्या आहेत त्यांनी पुऱ्या, पुऱ्या केल्यात ना, त्याच्यामुळं ते मागतोय, त्यांना पुऱ्या पाहिजेत. काय केले सोनाली? सांजोऱ्या. सांजोऱ्या, त्याला सांजोऱ्या म्हणतात का तेलच्या? गव्हाच्या केल्यात का रव्याच्या? तोंड आहे का मोठ्याने बोल की.
गव्हाच्या.
हां, हो का, हो का मित्रांनो, बघा इथं इथं वहिनी लाटायला लागल्यात इथं. हे बघा इथं, हो का, हे गव्हाचं हे काय केलंय वाटण.
हो.
हे चपात्यात गव्हाचं पीठ, मैद्याचं पीठ, त्याच्यामध्ये हे गव्हाचं गहू भाजून त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढून गहू भाजून त्याच्यामध्ये सुंठ, विलायची, खसखस आणि काय टाकलंय का?
जायफळ.
जायफळ ते टाकलेलं आहे. आणि ते बघा आता ह्याच्यात भरून हे केलेलं आहे, इथं तयार केलेले. सोन्याला इथं तळते मस्तपैकी. इथं जयदीपला खायला दिली एक, हे बघा फुटलेले आहे. जयदीपला खायला दिलेली आहे. ते चांगली झाली, दाखव बघू. हा हा, बघा इकडे फोटो काढ. मित्रांनो बघा, जयदीपला इथं खायला दिलेलं आहे. जयदीप खातोय आता मस्तपैकी. जया काय करतो? खाऊ खातो. खावा खावा, हा खाऊ खातो. बघू कुणी दिलंय तुला खायला? मम्माने दिलं? हा, बरं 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 बरं, खावा खावा बघू. हा, आनंद तुला कसं लागतं नंतर देतो, थांब. हे अजून रडल. हां, का इथं हे कोण? दिदी झोपली. इथं आपला आयुष भैया झोपला. दिदी झोपली. उठा खायला चला. दिदी उठ खायला. आयुष दादा उठ खायला चल. पाणी जयदीपला पाणी आणू आपण. हा, पाणी द्या चला. तर मित्रांनो बघा इथं अजून झालेलं आहेत मस्तपैकी, लाल लाल भाजलेलं आहेत. तेलामध्ये कशी फुगली बघा. आमच्या सोनाली जेवढी फुगत नाही तेवढी सांजुरी तिची फुगलेली आहे मस्तपैकी टम. जेवढी बाई फुगत नाही तेवढी सांजुरी फुगली पाहिजे. धर धर रे, त्याला पाणी दे प्यायला. हां, पाणी प्या चला. ठेव तिथं, तिथं ठेव म्हणतोय का नाही? हा का, इथं वहिनी आता वाटायला लागल्यात, मस्तपैकी बनवलंय. मित्रांनो एकदम भारी गव्हाच्या सांजोऱ्या केल्यात. मला खाऊ वाटल्या होत्या म्हणून मी बनवायला लावले.
तर मित्रांनो, सांजोऱ्या ज्या आहेत मला जर खाऊ वाटत होत्या म्हणून मी आहे ना ह्यांना बनवाय सांगितलेले आहेत. तर मस्तपैकी बनवले आहेत. आज संध्याकाळी आम्ही तुळजापूर, येरमाळा, सोलापूर या ठिकाणी जाणार आहोत. तर म्हणलं प्रवासामध्ये खाण्यासाठी एकदम मस्त आणि बेस्ट आहे टाईमपाससाठी. घरी पण आपण ठेवणार आहे थोड्याशा <laughs> आणून त्यांना, हां, पण प्रवासात आपलं मस्त लागतं, छान लागतं दुपारचं उन्हाचं खायला. तर आम्ही घेऊन जाणार आहे खाण्यामध्ये आणि सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. खाली बनवतात वहिनी इथं खाली बसून मस्तपैकी आणि सोनाली इथं तळती. सोनाली, गहू कधी भिजत घातले होते?
लय दिवस झालं.
लय दिवस, लय दिवस झालं, महिना झालं का? हे बघा, हे असं असतं बायकांचं आडवं आडवं बोलणं. तर मित्रांनो, गहू बिहू काय भिजत घातले नव्हते त्यांनी, डायरेक्टच काय केले माहिती आहे का?
गहू भाजले आणि मिक्सरला वाटले आणि मग त्याच्यात गूळ बारीक करून पाण्यात विरघळून ती मळले त्याच्यात.
हां. हां, तर त्याच्यामध्ये काय काय टाकलं?
विलायची, सुंठ, बडीशेप आणि जायफळ.
हां, बारीक गॅसवर टाक. बघा बघा कशी फुगते मस्त पैकी, कशी फुगते बघा. बघा मित्रांनो, सांजोरी मस्तपैकी जणू काय असं वाटतंय लग्नाची शिदुरीच बनवायला लागल्यात.
आमच्या अनुचं लग्न आहे, या सगळ्यांनी लग्नाला.
अनुजचं लग्नाला. अनुज आमचा लई छोटा आहे बघा. अनुज कसा लाजतोय बघा लग्नाचा विषय काढल्यावर.
तरी पण लग्न करायचं त्याचं, लय दोसरले आम्ही वरमा व्हायला.
होय, वरमा व्हायला बांगड्या भरायच्यात हातात. होय, बरं बरं.
कोण उठलं तिकडे?
उठली का दीदी? हा का, दीदी उठली. चला, हे बघा दीदी उठली. दीदी म्हणते खा. हे बघा चिंटू दाजी मित्रांनो रडायला लागलं म्हणून ह्याला बाहेर आणलाय. हे चिंटू दाजी, चिंटू दाजी काय करता?
का रडतो, का ललतो, काय ललतो? चल, चल आपण जाऊ फिरायला.
काय करता? जेवण केलं?
केलं.
केलं का? बरं बरं, चालतंय. मित्रांनो बघा, आपला आपला जयदीप खायला लागलाय, त्याला खूप आवडलेलं आहे. ते मस्तपैकी खात बसलाय. जयदीप, तुला आवडतं हे? छान छान केलं. मोबाईल बघत खातो तू. बघू बघू. आहा हा, सांजोऱ्या हा. अनुजला पण आणून दिलंय मस्तपैकी, अनुज पण खायला लागलाय आता. बघू, हा अनुज दाखवतो. बघू अनुदादा, अनुदादा पण खायला लागलाय बघा. छान आहे का?
हो.
खावा खावा मस्तपैकी. सांजोरी फुगलंय का? फुगलं नाही काय ग? पातळ झालं नाही, जाड लाटायचं मग फुगत आहेत. हां. बघा आमचा जयदीप आता मग रडतो का, त्याला मोबाईल पाहिजे. कोण आलंय बघ, हो कोण आलंय बघा, कोण आलंय दरवाजात? कोण आहे? कोण नाही. पाऊस आला वाटतं बाहेर, बाहेर पाऊस आलाय. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे रडायला लागलाय सारखा, व्हिडिओ काढून देत नाही. नक्की सबस्क्राईब करा चॅनल. Bye bye.